तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरेत का सगळे? तर मी यूट्यूब चॅनल नवीनच खोलला आहे. तुम्हाला मी कालच सांगितलं, कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं तुम्हाला की माझा हा यूट्यूब चॅनल नवीन खोलला आहे मी. आणि काल जो ब्लॉग बनवलेला तो ह्या चॅनलवरचा पहिलाच ब्लॉग होता आणि आज जो बनवायला लागले तो दुसरा ब्लॉग आहे. तर पहिलाच ब्लॉग माझ्या चॅनलवरचा कसा वाटला तुम्हाला? मला आलं का म्हणजे भारी बोलायला व्यवस्थित जरा नाही का? म्हणजे आता कसं लय दिवसातनं मी एकटीच ब्लॉग बनवायला सुरुवात केली ना, कारण की माझा दुसरा चॅनल त्याच्यावर आम्ही दोघं नवरा बायको कॉमेडी आमची, त्याच्यावर आम्ही दोघंही ब्लॉग बनवतो आणि कधी तर ब्लॉग बनवतो नाही तर आमचे कॉमेडी व्हिडिओज असतात त्याच्यावर. आणि हा चॅनल मी नवीन खोलला आहे आणि मग ह्याच्यावर मी फक्त ब्लॉगच बनवायला चालू केलेत. म्हणून मी तुम्हाला विचारते की काल माझा ब्लॉग आवडला का तुम्हाला? मला आला का ब्लॉगमध्ये बोलायला व्यवस्थित? <laughs> तर हे पाठीमागं जे दिसतंय ते आंब्याचं झाड आहे. तर पावसाने झाडं चांगले वाढलेत, मोठं झाड झालंय, पण अजून काय आंबे लागले नाहीत त्याला. म्हणजे कैऱ्या ह्या वर्षी लागले नाहीत अजून. तर झाड म्हणजे कैऱ्या लागण्यासारखं अजून झाड नाही आहे, बारकं झाड आहे ते. आणि इकडं पण एक झाड आहे, तर ह्याला पण ना असे म्हणजे तसले गोंडे गोंडे येतात नाही का, आंब्यासारखं, म्हणजे आंब्याचा तौर आलाय का काय असं मला वाटलेलं इथं, म्हणजे ह्या झाडाला असं लय मोठे मोठे तसले काय काय गोंडे आले. तर ह्यांना मी म्हणलं आंब्याला आपल्या तौर आलाय बघा, तर हे म्हणले तौर नाही आला ग, ते रोग पडलाय आंब्यावर. मग त्यामुळं हा आंबा एकदम कट केलाय मी. आणि रोग लागल्यामुळं तसले मोठे मोठे काय भंगार गोंडे त्याला आलते. मग ह्यांनी सगळा आंबा छाटून टाकलाय, एकदम बारीक केलाय. आणि तरी तो पावसाने परत वाढलाय, नाहीतर लय मोठा आंबा झालता. म्हणजे मला वाटतंय की ह्या आंब्याच्या झाडापेक्षा हे आंब्याचं झाड मोठं होतं, पण ह्याच्यावर रोग पडल्यामुळं हे सगळं बारीक करून टाकलाय आंबा. आणि इथं आहे आमची तुळस. तर ही तुळस आहे आमची डेरेदार मस्तपैकी तुळस आहे. आणि ही तुळस आम्ही ना असल्या पाईपात लावली. हा दिसतोय का पाईप इथं तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत नाही. हा दिसला. तर तसलं म्हणजे असे रानात पाईप नसतात का मोठे मोठे, ते पाईप आणले आम्ही आणि त्या पाईपात ही तुळस लावली. म्हणजे अशी जमिनीवर एकदम लावली नाही, पाईपात लावली, त्यामुळं किती मस्त ही तुळस झाली. मी तुम्हाला इकडून दाखवते, एकदम डेरेदार तुळस आहे. लांबनं दाखवते मी तुम्हाला, एकदम मोठी डेरेदार तुळस झालेली आहे आमची ही. आणि इथं आहे आमच्या कडीपत्त्याचं झाड, दिसतंय का तुम्हाला? तर दाखवते मी तुम्हाला. तर कडीपत्त्याचं झाड पण मोठं झालेलं आहे, आता पावसाळ्यात भरपूर मोठं झालंय. वरती तार आहेत, त्या तारामुळे आम्हाला कट करायचं झाड. तर लहान असल्यावर कोणी पण नेतं कडीपत्ता, पण मोठं झालं हे झाड, त्यामुळं तारा जायची भीती आहे आणि तारात गेल्याच्या नंतर करंट बसण्याची भीती आहे. कारण की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात कसं असतं की हे झाड वल्लं असतं आणि हे वल्ल्या झाडाला पाणी सारखं हे राहतं पावसाळ्यात, आणि हे झाड तारात गेल्यामुळं ह्याला लगेच करंट उतरायची शक्यता असते. त्यामुळं आता हे झाड मी तोडायला लावणार ह्यांना. वरच्या जे सगळ्या फांद्या फांद्या दिसतात ना तुम्हाला, दिसतात का? ह्या फांद्या आहेत ना सगळ्या तोडायला लावणार, कारण की वरती सगळ्या तारा आहेत लाईटीच्या. दिसल्या का?
मग त्यामुळं हे झाड मी यांना तोडायला लावणार आहे आणि बारीक करायला लावणार आहे. आता ह्याला आहे ना पावसाळ्यामुळे आहे ना हो का हे असले मणी येतात, बी त्याला म्हणतात बी, कडीपत्त्याची बी. हे कुणी बघितलेत का नाही मला माहीत नाही, कारण की मीच आमच्या दारात झाडं आल्या पहिल्यांदाच हे बी बघितलेत कडीपत्त्याचे. आणि हे बी असे वल्ले वल्ले असतात ना तोपर्यंत घेऊन जायचे तोडून आपल्या घरी आणि ह्याला वाळवायचे आणि वाळून झाल्यानंतर मग हे जमिनीत पुरायचे, मग आपल्याला कडीपत्त्याचं झाड येतं. तर इथं रोपं पण येते छोटे छोटे, बरेच रोपं आलते, मी काढून टाकलेत गवत काढताना, कारण की दारात गवत लय वाढलं का मग इथं म्हणजे नाही का असे सापाची ही जी भीती पण असते ना, त्यामुळे मी कडीपत्त्याचे छोटे छोटे जे रोपं होते ते सगळे काढून टाकलेले आहेत. इथं जमिनीवर खाली सगळे छोटे छोटे रोपं आलते, मी तुम्हाला दाखवते. इथं याचं बुडच किती मोठं झालंय बघा, म्हणजे हे झाड किती मोठं असेल. तर इथं सगळे छोटे रोपं आलेले सगळे मी तोडून टाकले. आता ज्याला पण लागन ना तर त्याला मी तसले असे गोंडे आलेले आहेत ना छोटे छोटे ते देणार आहे काढून. हो का इथं तुम्हाला दाखवते आम्ही. तर हा कडीपत्त्याचा बी आहे, हो का हा काळ्या कलरचा जो बी दिसतोय ना तुम्हाला तो बी आहे, वाळून गेलेला आहे, झाडालाच वाळा आहे तो दिसत असं मी झूम करून दाखवायला लागले तुम्हाला. तर तो का बी तोडून द्यायचा कोणाला द्यायचा असला तर कडीपत्त्याचं झाड लावायला. तर मी तुम्हाला ते बी दाखवलाय, काळा कलरचा काळा भंगार झालाय. आणि अजून इकडे पण आलेत लय बी आले तर असे वरती आहेत, मला काय असं दाखवायला ये नाही, तर ते बी द्यायचे कोणाला पण म्हणजे झाड लावायला येतं. आता पावसाने भरपूर म्हणजे भरपूर गवत वाढलंय, पण आम्ही तार कंपाऊंड केलंय, कारण की आमच्या मुली लहान लहान आहेत, त्यामुळं आम्ही हे तार कंपाऊंड करून घेतलंय आपल्या आपल्या जागेत, कारण की आतलं आपण गवत फिवत काढून स्वच्छ ठेवू शकते, जेणेकरून आपल्या इथं म्हणजे साप फिप येणार नाहीत, कारण की इकडं भरपूर गवत आहे असं हे दिसत असेल तुम्हाला. इतकी अडचण आहे ना, ह्या अडचणीमुळं साप हिंडतात, मुंगूस आणि साप इकडं भरपूर आहेत. पण आता मुंगसामुळं सापाची जरा संख्या कमी झालेली दिसत असेल तुम्हाला, भरपूर म्हणजे भरपूर असं गवत आलेलं आहे. मग त्यामुळं मी आमच्या आमच्या जागेत आम्ही असं तार कंपाऊंड करून घेतलंय, जेणेकरून आपल्याला इचुकाट्याची काही भीती राहणार नाही आपल्या मुलींना. आणि श्रावण स्वामी तर काही घरात असतात नाही तर थोड्या वेळ खेळत गेटाच्या आतमध्ये खेळत राहतात. गेटाच्या आतमध्ये मी काही गवत अजिबात वाढू देत नाही. इकडंच आलं तर रोडला आपला रोड आहे हा, इथून तिथून रोड दिसतोय तुम्हाला दिसत असेल तर रोडला स्वच्छच असतंच आणि रोडच्या पलीकडे हे गवत आहे. आणि हे आभाळाचं वातावरण झालं, आता पावसाळ्याचे वातावरण चालू झाले, त्यामुळं सारखीच पाऊस येण्याची शक्यता राहते.
तर आता आत्ता सध्या सुद्धा इथं आभाळ आलेलं आहे, अजून पाऊस काय आला नाही. सकाळी 7 वाजताच इथं पाऊस चालू झालता. मग सकाळ सकाळ 7 वाजता पाऊस चालू झाल्यावर मग मी काय केलं, सगळा स्वयंपाक फिपाक उरकला ना, स्वयंपाक झाल्या झाल्या पहिल्यांदा मी धुणं धुवून टाकलं. कारण की म्हणलं हे आपला तळवट इथं लावले जातं, तुम्हाला आता माहितीच आहे. कारण की ही तळवट मी कशासाठी लावत असते म्हणजे सगळ्यालाच माहिती असतं, आपल्या दारात जी तळवट असतो ना तो कशासाठी असतो सगळ्यालाच माहिती असतो की आपल्या घरात येतो पाऊस. हे आपलं घर आहे इथं, दिसलं का घर? आणि हे तळवट मी लावून घेत असते. आता पाऊस थांबलाय म्हणजे उघडलाय पाऊस, त्यामुळे ह्या साईडचा तळवट मी काढून ठेवला, इथं लावलेला असतो तळवट, इथं दिसत असेल खिळा तुम्हाला, तर इथं तळवट लावलेला असतो तो. आणि मग ही तळवट मी काढून ठेवलाय तात्पुरता, पाऊस आला का लावते आणि पाऊस गेला का काढून ठेवते, कारण की आपल्या घरात इथं अंधार तळवट लावल्यामुळं, त्यामुळे मी तळवट काढून ठेवलाय. आणि पाऊस जोराचा आला का तळवट लावायचा हा, जेणेकरून आपल्या घरात काही पाणी येणार नाही. मग घरात पाणी नाही आल्यावर मग जरा आराम भेटतो, नाहीतर पाऊस आला आणि मग घरात सगळं पाणी झालं का सगळं काम फिम हातातलं सोडायचं आणि ते घरातलं पाणी काढत बसावं लागतं. आता गेल्या वेळेस यांनी तळवट बांधला नव्हता, ह्यांना मी म्हणत होते पावसाचे दिवस लागले तळवट बांधून घ्या दाराला, तर ह्यांनी काय ऐकलंच नाही माझं. आणि एकाएकीच असा पाऊस आला, मग दार लावून घेतलं मी, म्हणलं आता घरात पाणी येणार नाही, पण दारावरनं सगळं बघून उंबऱ्याच्या आतमध्ये पाणी आलं आणि सगळं घर पाणी गच भरलेलं. म्हणजे ह्या साईडला कुठं पाणी झालं नाही, आपल्या इथंच उंबऱ्यातच पाणी झालं. मग सुपली घेतली आणि ह्यांना बकेट घ्या म्हणलं आणि पाणी काढलं थोडंसं, बाकीचं त्यांनाच काढायला लावलं. म्हणलं तुम्ही तळवट लावलं नाही, तुमचं तुम्ही काढा नाही तर नका काढू म्हणलं. थोडंच पाणी काढलं मी, बाकीचं काढलंच नाही. म्हणलं तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला सांगते मी तर तुम्ही ऐकत नाही म्हणलं. तर झालं का जेवण सगळ्याचं? माझं काय अजून जेवण झालं नाही. श्राव्या सौम्या गेली शाळेत, कारण की काल मी ब्लॉगमध्ये सांगितलेलं सौम्या 10 सव्वा 10 वाजता जाते, सौम्याची शाळा 11 साडे 11 वाजता असते. पण सौम्याचं काम असं असतंय की 10ला 9:45ला घरात निघते. मग तिची मैत्रीण आलती इथली एक अनुष्का नावाची, तर ती म्हणली चल सौम्या. मग मी म्हणलं जाऊ नको, पप्पाला सोडायला लावते. तर म्हणली नाही बेंच भेटत नाही मला उशिरा गेल्यावर, महाग बसावं लागतं मग जाऊन सगळ्यात. मग म्हणलं ठीक आहे जा, तुला जायचं तर. मग आज ती लवकरच गेली, 10 वाजता गेली आज. 10 सव्वा 10 वाजले असते, मी पण एवढे काय घड्याळ बघितली नाही. मग तिचा डब्बा फिब्बा भरून ठेवलेला, मी स्वयंपाक केला. आज लवकरच उठलेले कारण की आज पावसाचं वातावरण होतं, मग हे उठलेले सकाळी लवकर. तर आम्ही कधी काय करतो, कधी चुलीवर पाणी तापवतो आणि कधी हिटर लावतो. मग हे म्हणले सकाळ सकाळ उठले म्हणले पावसाचं वातावरण झालंय, हिटरवर पाणी पटपट तापून घ्या, कारण की परत लाईट गेली का मग चूल पेटवायची म्हणलं तर आपल्या दारात तर कुठं आडोसं नाही, म्हणजे आडोसं म्हणजे असं पत्रे फित्रे कुठे टाकलेले नाही, जेणेकरून नाही का आपल्याला पाणी तापायला येईन चुलीवर असं. मग त्यामुळे हे म्हणले हिटरला पटपट पाणी तापून घ्या, पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येईन.
मग हिटर मी घरात नाही लावत, बाहेर बकेटात लावत असते, कारण की बकेट घराच्या बाहेर ठेवत असते उंबरेत पलीकडच्या साईडला, आणि मीटरमधनं आपल्या बोर्डातनं वायर बाहेर घेत असते, जेणेकरून आपल्या घरात गरम पाणी ते नको म्हणलं नाही का, लहान मुली आहेत म्हणून. पण श्राव्या सौम्या तसे हुशार आहेत, त्यांना मी सांगितलं हिटरकडे जायचं नाही. ते हिटर असल्या त्याच मला सांगतात मम्मी हिटर चालू आहे तिकडे जाऊ नको म्हणून. मी त्यांना सांगायचं ते त्याच मला सांगत असतात हिटर चालू आहे जाऊ नको हिटरकडे म्हणून. अशा माझ्या दोन्ही पोरी लय हुशार आहेत. तर आजचा ब्लॉग इथंच मी संपवते, म्हणजे बस एवढाच ब्लॉग. तर माझा जो हा नवीन यूट्यूब चॅनल मी खोलला आहे सुवर्णा व्लॉग ऑफिशियल, हा चॅनलचं नाव आहे माझ्या. तर ह्या चॅनलला सपोर्ट करा. आणि माझा पहिला जो चॅनल आहे सुवर्णा निवास व्लॉग, ह्या चॅनलला तुम्ही भरपूर सपोर्ट केलेला आहे, भरपूर म्हणजे भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि हा माझा दुसरा चॅनलला, ज्या त्या चॅनलला जेवढा सपोर्ट केला आहे तेवढाच ह्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.